जिल्ह्यात नवीन राहण्यासाठी येणाऱ्या व्यक्ती यांची माहिती असणे अत्यंत गरजेचे असून घरमालक, प्रॉपर्टी डीलर, ब्रोकर, एजंट, मस्जिद, चर्च, धर्मशाळा इत्यादींचे विश्वस्त यांनी नव्याने राहण्यासाठी येणाऱ्या अनोळखी व्यक्तींची त्यांच्या वास्तव्यासंबंधीची संपूर्ण माहिती न चुकता संबंधित पोलीस ठाण्याला द्यावी असे आवाहन अप्पर जिल्हा दंडाधिकारी दादासाहेब कांबळे यांनी केले आहे. सोलापूर ग्रामीण जिल्ह्यात जी जी व्यक्ती नव्याने राहण्यासाठी येईल अथवा राहावयास आल्यावर अथवा राहावयास येण्याबाबत विचारपूस केल्यानंतर तसेच नवीन जुने वाहन घेण्यास येणाऱ्या व्यक्तीची न चुकता संबंधित पोलीस ठाण्याला माहिती उपलब्ध करून द्यावी असे यावेळी सांगण्यात आले आहे. पंतप्रधान हे सोलापूर दौऱ्यावर एकोणीस जानेवारी रोजी रेनगर, मौजे कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर येथे येण्याचे नियोजित असल्याने सदर दौऱ्याच्या अनुषंगाने प्रशासकीय सोयीच्या दृष्टिकोनातून फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तरचे कलम एकशे चव्वेचाळीस अन्वये अप्पर जिल्हा दंडाधिकारी दादासाहेब कांबळे यांनी आदेश जारी केले आहेत. एखादी अनुचित घटना अगर देशविघातक कृत्य घडू नये याकरता प्लॉट, लॉज, मठ, धर्मशाळा, चर्च, मशीद, मंदिर व खाजगी निवासस्थाने या ठिकाणी अनोळखी अथवा संशयित इसमास त्याची ओळख पटल्याशिवाय राहण्यास परवानगी देऊ नये. भाडेकरूंकडून रहिवासी व ओळख असलेला पुरावा इत्यादी कागदपत्रांच्या छायांकित प्रती घ्याव्यात. एखादी अनुचित घटना अगर देशविघातक कृत्य घडू नये याकरता स्फोटक पदार्थ, बार उडवणारे पदार्थ सोबत बाळगू नयेत. तसेच गॅस, केरोसिन, डिझेल, पेट्रोल याचा वापर अत्यंत काळजीपूर्वक करून सुरक्षित ठिकाणी ठेवावेत. सदरचा आदेश हा दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस ते आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस दोन्ही दिवस धरून सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण हद्दीत पोलीस आयुक्तालय हद्द वगळून व सर्व नगरपालिका हद्दीत लागू राहील असेही अप्पर जिल्हा दंडाधिकारी दादासाहेब कांबळे यांनी आदेशात नमूद केले आहे.